आत्तापर्यंत अनेक शहरं फिरलो आणि अनेक शहरांवरील जे ब्रिजेस आहेत ते देखील पाहिले, परंतु हा पहिला असा मी ब्रिज पाहत आहे ज्याच्यावर म्हणजे जो ब्रिज वाहतुकीसाठी कमी आणि पिकनिक स्पॉट म्हणून जास्त वापर केला जातो. सध्या मी ज्या ब्रिजवरनं प्रवास करत, ज्या पुलावरनं प्रवास करत आहे तो म्हणजे thane dombiwali link road, म्हणजेच मानकोली डोंबिवलीला जोडणारा motagaon येथील पूल. या पुलावर तुम्ही मला वाटतं साधारणतः सहा महिने किंवा वर्ष झालं असेल या पुलाचं उद्घाटन होऊन. त्यापूर्वी मी अनेक व्हिडिओज या जेव्हा ब्रिज बनवतात त्याचे अनेक व्हिडिओज बनवलेले, परंतु आता जेव्हा उद्घाटन झाल्यानंतर हा जो ब्रिज सुरू झाला आहे त्याच्यानंतर मला वाटतं क्वचितच व्हिडिओ बनवला असेल. आणि आता मी काही कामानिमित्त डोंबिवली गेलो तर अचानक पाहिलं तर हैराण, कारण या ब्रिजवर वाहने कमी, जे असं वाहनं जे चालतात ते कमी होतं, परंतु वाहनाच्या बाजूला उभे राहून सेल्फी घ्यायला, एकमेकांना गप्पा मारायला असे जे वाहने उभे होते ते पण मी आश्चर्यचकित झालो. बाईक तर बाईक, फोर व्हीलर, चार चाकी वाहने देखील या ब्रिजवरच उभे होते, जे कुठेतरी चुकीचं आहे माझ्या मते तर. कारण यामुळे काय ना, म्हणजे त्या बोलण्यापर्यंत काही घटना घडू शकते. आणि हा ब्रिज हा वाहतुकीसाठी आहे, हा काय एखादा पिकनिक स्पॉट म्हणून ब्रिज बांधण्यात आलेला नाहीये. तुम्हाला त्याची जागा दिली ना बाजूला, तुम्ही या ज्या गाड्या ज्या तुम्ही ब्रिजच्या मधोमध उभ्या केल्यात त्या कुठेतरी ब्रिजच्या सुरुवातीला कुठेतरी पार्क करा जिथे जागा असेल तिथे, आणि मग तुम्ही ज्या ब्रिजच्या बाजूला जी चालण्या फिरण्याची जागा ठेवली त्यावर नाही या. या इतक्या गाड्या ब्रिजच्या मधो ब्रिजवरती उभ्या आहेत आणि ऍक्च्युली ब्रिजवर वाहतूक सुरू असताना ब्रिजवरच गाड्या उभ्या करणे चुकीचं आहे. हा मला वाटतं गुन्हा देखील आहे कदाचित, परंतु जे काय असेल काय हरकत नाही, हे चुकीचं आहे. मला प्रश्न फक्त एकच आहे की हा ब्रिज नक्की कशासाठी बांधला आहे? डोंबिवली माणकोली ब्रिज, motagaon येथील हा thane dombiwali link road ज्याला म्हटले जाते तो हा ब्रिज. असो, खास आपल्यासाठी आपली मराठी <clears throat> नेहमीच वेगवेगळे व्हिडिओज, रोड अपडेट्स वगैरे देत असतो. आणि आत्ताच्या घडीला नवीन अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपले मराठी.
आणि इथून बाजूने टिटवाला जाण्याकरता डायरेक्ट रस्ता बनणार आहे. हां, इथून टिटवाला लवकरात लवकर जो कल्याण इथून मधला रस्ता फक्त बाकी आहे. मेन म्हणजे आपला कल्याणची जी डम्पिंग ग्राउंड आहे तिथला बाकी आहे. असं आपण चाललो डोंबिवलीच्या साईडला.